हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो तुम्ही? तर आपण आज ह्या तीन अंड्यापासून एक छानशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, दोन छोटे टमाटे ते पण बारीक कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि पाच सहा मिरच्या त्या छान बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर आता चला आपण रेसिपी वळूया. पाहू शकता मैत्रिणींनो, कढई ठेवलेली आहे मी गॅसवर आणि त्याच्यामध्ये एक मोठी पळी तेल टाकून घेतलेले आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे बघा तुम्ही. तर आता आपल्याला काय करायचे, त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची बघा, ह्या पाच सहा मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात आणि त्या छान परतून घ्यायच्यात, अशा मस्त चांगल्या हलवायच्यात. आणि त्याच तो कांदा घेतला होता मी बारीक कट करून, तो पण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. कांदा पण छान हलवून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा जरा सॉफ्ट झाला ना थोडा की मग आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकायचं आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला कांदा जरा मऊ झालेला आहे थोडा, तर त्याच्यामध्ये आता आपण हे दोन टमाटे टाकून घ्यायचे. हे टमाटे पण छान मस्त मऊ झाले पाहिजे. पाहू शकता तुम्ही, आपला टमाटा पण जरा मऊ झालेला आहे, मस्त छान परतला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला हळद टाकून घ्यायची, एक छोटा चमचा हळद टाकायची आणि हे छान हलवून घ्यायचे. आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे याच्यात, पाहू शकता तुम्ही. मीठ बेतातच टाका, खरट व्हायला नको. आणि हे छान परतून घ्यायचे मस्त. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता हे मी तीन अंडी ह्याच्यात फोडून घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात आपल्याला. आणि छान मिक्स चांगलं हलवून घ्यायचे, सगळं एकत्र करायचे आपल्याला. पाहू शकता तुम्ही.
अंड्याची भुर्जी खूपच झटपट होती आणि खायला पण टेस्टी मस्त. नक्की ट्राय करा. कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने छान अशी मस्त हलवून घ्यायची बघा. एक दोन मिनटं असंच ठेवायचे जरा. बघा आता आपली भुर्जी झालेली आहे मस्त, खूपच छान कलर आलाय मस्त बघा. तर आता ही आपण एका बाउलमध्ये किंवा डिशमध्ये काढून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो आपली अंड्याची भुर्जी कशी वाटली तुम्हाला माझी ही भुर्जी, मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.